दूध दरवाढ, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आदींसह शेती संदर्भातील विविध मागण्यांसाठी स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 2 जून रोजी राहुरीमध्ये नगर मनमाड महामार्गावर भव्य रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनात म्हटलं आहे की शासनानं दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव द्यावा, शेतीमालाचे आयात निर्यातीचे धोरण चुकीच्या पद्धतीनं अवलंबल्यामुळे शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे, शेती कर्जाची होणारी सक्त वसुली तात्काळ थांबवावी, दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान 40% तसेच निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्मितीला परवानगी द्यावी, दूध भेसळ आणि काटामारीच्या नियंत्रण संदर्भात शासनाच्या आधिपत्याखाली शेतकऱ्यांचे प्रतिनिधी भरारी पथकात नेमावे, मागील दुधाचे राहिलेले 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावे, गळीत हंगामाचे ऊसाचे उर्वरित पेमेंट देखील शेतकऱ्यांना लवकर मिळावे, पंतप्रधान फसल विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना व्हावा, शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर कीटकनाशक, बी बियाणं यावरील जीएसटी रद्द करावा आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. या निवेदनावर मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगल गोसावी, प्रकाश देठे, आनंद वने, सचिन म्हसे, दिनेश वराळे, प्रमोद पवार, सचिन पवळे, सुनील इंगळे, सचिन गुडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, संदीप शिरसाट, गुलाब नेमसे, राहुल तमनर, नितीन कदम, शामराव ढोकणे आदींसह शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
प्रमुख मागण्या झाल्या. प्रमुख मागण्यामधील राहिलेले विषय, मागील जे 5 रुपये अनुदान दिलेलं होतं ते सर्वांना मिळालेलं नाही. ते त्वरित जे राहिलेलं अनुदान आहे ते सर्व शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. 2024 गळीत हंगामाच्या कारखान्याचे 300 रुपये टनाप्रमाणे जे पेमेंट देणं बाकी आहे ते लवकरात लवकर शासनाने GR काढून कारखानदाराला ते आदेश काढले पाहिजे का ते 300 रुपये जे राहिलेले आहे ते शेतकऱ्याचे वर्ग केले पाहिजे. पंतप्रधान फसल विमा योजना हा जे योजना दिली होती, विमा दिला होता, ते पैसे अजून वर्ग झालेले नाहीत. तो शेतकऱ्याचा लाभ बाकी आहे, ते सुद्धा पैसे शासनाने वर्ग केले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या 14 कोटी आहे. साधारणतः 4 कोटी लिटर दुधाची आवश्यकता आहे. ॲक्च्युली दूध 2.5 कोटी लिटर आहे. जे काही 1.5 कोटी लिटर दूध एक्स्ट्रा तयार होते ते कुठनं होतं, शासनाने याचा अगोदर बघितलं पाहिजे. ज्यावेळेस दुधाला भाव 38 रुपये होता, 38चा 35 झाला, 35चा 30 झाला. आज ॲक्च्युली भाव असतोय 3585ला 26 रुपये. 26मध्ये परत आता 2 दिवसापूर्वी 1 रुपया कमी करण्याचा निर्णय घेतला असं कळलं.
परंतु हे होत असताना खाद्याचे भाव कुठल्याही प्रकारचे कमी नाही झाले. शासनाने याच्यावर नियोजन असं ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस दुधाचे भाव वाढले तर खाद्य बी नियंत्रणात ठेवलं पाहिजे. या रस्ता रोको प्रसंगी शासनाला मी एवढंच विनंती करतो की दुधाला 40 रुपये दिल्या.
2 तारखेला आम्ही राहुरी मार्केट कमिटी समोर रास्ता रोको करत आहोत. त्या रास्ता रोकोसाठी खासदार राजू शेट्टी हे उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रास्ता रोको होणार आहे. कारण की आपण बघितलं का दुधाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. 25, 26, 27 रुपये भाव हा दुधाला मिळतोय, तर उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. दुधाचा भाव आता 40 रुपये जर मिळाला तरच हे पशुधन वाचवणं शक्य होईल. आणि आपल्या नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आपण करतोय. आपण जोडधंदा म्हणून त्या दूध व्यवसायाकडे बघायचो, पण आता तो मुख्य मुख्य व्यवसाय बनलेला आहे. आणि तोच जर व्यवसाय जर कोलमडत असेल तर शेतकरी रस्त्यावर उतरल, शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. जशा मराठवाडा विदर्भात आत्महत्या होत्यात, कारण त्याला जर उदरनिर्वाह करायचा तर त्याच्याकडं मुख्य पैसे आणायचा तेवढाच एक स्रोत आहे आणि तो सुद्धा तोट्यात चाललेला आहे. आणि दुसरा विषय राहिला कर्जमाफीचा. शहरातले लोक म्हणतात हे वारंवार शेतकरी कर्जमाफी मागतात. आमचं कर्जमाफी मागायचं कारण की आमच्या शेतीमाला जर भाव मिळायला लागला तर सरकार हस्तक्षेप करतं. मागं आमच्या कांद्याला भाव मिळायला लागला, सरकारने हस्तक्षेप करून कांद्याचे बाजार पाडले, आमचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मग आम्ही बँकेकडून जे लोन घेतलंय 50,000 60,000 एकरासाठी, ते लोन सुद्धा जाईना, आमचं पैसे व्हायना त्या मालाचे, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय. जर आयात निर्यातीचे धोरण जर चांगले राबवले असते तर शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी ही मागितली नसती. म्हणून आमचा दुसरा एक मुद्दा आहे का शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन आम्ही 2 तारखेला 12 वाजता मार्केट कमिटी समोर रस्त्यावर उतरणार आहे. आणि हे आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे, एक दिवसाचं. त्याच्यातून सरकारने धडा घ्यावा आणि शेतकऱ्यांना पण आम्ही आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
SN मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.